सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा 99वा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्की करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर <clears throat> रात्रीच्या त्या गोड थकव्यामुळे अस्मिला सकाळी उठायला थोडा उशीरच झाला होता. सगळं अंग ठणकत होतं तिचं आणि आता चैतन्य तिला तशीच मिठीत घेऊन निवांत झोपला होता. आज लग्नाच्या नंतर जवळपास 4 महिने नंतर पहिल्यांदा दोघे एकत्र आले होते. पण त्यात पण चैतन्यला अस्मीने हवं तसं त्याच्या मनाने अजिबात काही करू दिले नव्हते. उलट तिने त्याला खूप त्रास दिला होता. का तर त्याला जरा पण रपटप आणि हार्ड रोमॅन्स करू दिला नव्हता. पहिलीच वेळ होती ना. आणि सारखं ती म्हणायची, अहो दुखतंय ना, सोडा ना, नको ना, खूप त्रास होतोय, अहो मी उद्या येणारच नाही रूममध्ये, असं ती त्याला सारखं म्हणत होती. आणि चैतन्य होता खूप समजूतदार, चेष्टा मस्करी करणारा होता पण समजूतदार होता खूप. पहिल्यांदाच पहिली वेळ, मग सवय होईल हळूहळू हे त्याला माहिती होते. म्हणून तर तो तिला अजिबात कसलाही फोर्स तर करतच नव्हता. पण आता तिने सकाळी उठून लगबगीने तिची तिची आंघोळ आवरली आणि ती किचनमध्ये आली. रात्रीच्या आठवणींनी तिच्या गालावर अजूनही गुलाबी लाली होती. ती चहा ठेवून गॅसजवळ उभी होती आणि इतक्या चैतन्य पण ती त्याचा आवरून आला आणि तिला कोणीतरी मिठीत घेतलं. आता ती दचकून जरा त्याला पाहत म्हणाली, अहो काय हे? चैतन्य तिच्या कानाजवळ हळूच पुटपुटला, काय ग, झोप झाली का रात्री? आणि सकाळी सकाळी इतका विचार कसला चाललाय? आणि तू तर म्हणत होतीस ना रात्री की मी उठणारच नाही म्हणून, आणि आज इतक्या लवकर कसं आवरलं ग सगळं? आणि अस्मी म्हणाली, अहो तुम्ही आधी मला सोडा बरं, आई बाबा येतील बाहेरून, आणि काय हे सकाळी सकाळी?
कोणाला तरी दिसले तर काय म्हणतील? आणि चिव पण आहे पलीकडे, सोडा मला. आणि आता चैतन्य तिला आणखीन मिठीत घट्ट पकडून म्हणाला, दिसू दे ना मग, स्वतःच्या बायकोजवळच तर उभा आहे ना मी, तिलाच घेतला आहे ना मिठीत. आणि तू काल रात्री खूप मोठ्या मोठ्या गप्पा मारत होतीस ना, आता का नजर चोरतेस ते सांग. कालची ती ओढ कुठे गेली? आता अस्मी खाली पाहत चहात चमचा हलवत पण लाजत होती बरं का, म्हणाली, अहो कालचं वेगळं होतं आणि आता ओढ वगैरे काही नाही आहे, चला हात सोडा, चहा उतू जाईल. आता चैतन्य म्हणाला, चहा उतू गेला तरी चालेल, पण तुझं हे लाजणं बघून माझा ताबा सुटत चाललाय. बरं सांग, रात्री ओठ दुखत होते ना, आता कसं वाटतंय? असं म्हणून त्याने तिचे ओठ पाहिले तर ते खूपच लाल झाले होते त्याच्या रपटप किसमुळे. आणि अस्मीने आता काल रात्रीच्या आठवणीने डोळे घट्ट मिटून घेतले. चैतन्यने हळूच तिची मान बाजूला केली आणि तिच्या मानेवर एक किस केला. आणि अस्मिता शहारून म्हणाली, अहो प्लीज, कोणीतरी येईल ना, तुम्हाला तर अजिबात शिस्त नाही बाबा, रात्री काय कमी त्रास दिलात होय तुम्ही मला. आणि चैतन्य हसून तिला स्वतःच्या जवळ ओढत म्हणला, त्रास त्रास होतो की प्रेम? आणि तूच तर म्हणाली होतीस ना की पाटलांच्या लेकीला स्वस्त वस्तू स्वस्त गोष्टी आवडत नाहीत म्हणून, मग हे प्रेम होतं माझं, ते पण रॉयल प्रेम, मग तर सहन करावंच लागेल ना सरकार तुम्हाला. आणि अस्मिने आता त्याच्या डोळे डोळ्यात घालून पाहिलं. त्या नजरेत आता भीती नव्हती, तर एक वेगळाच अधिकार होता तिच्या. तिने तिचे ओले हात त्याच्या गळ्याभोवती टाकले आणि अस्मी म्हणाली, खूप निर्लज्ज झालात तुम्ही सुट्टीत हो, काही पण कसं बोलताय, पण खरं सांगू का, तुमचं हे वागणं ना मला जास्त आवडायला लागले.
तो म्हणाला, हो का, मग मी किती आवडलो रात्री तुला ते तरी सांग ना आता. ती म्हणाली, नाही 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 अजिबात आवडले, खूप त्रास दिला म्हणून. आता तो डोक्यावर हात मारून घेत म्हणाला, हो का, ठीक आहे बरं, नाही आवडलो का, मग तुला रात्री अंक का मोजता येत नव्हते ते तरी सांग बरं. पण आता ती खूप लाजून गप्प झाली बरं का. ती म्हणाली, नाही ना आवडले अजिबात, मग नाही आवडले, खूप त्रास दिला म्हणून नाही आवडले. तो म्हणाला, ठीक आहे बरं, पण तुझे ओठ दुखतायत का अजून पण? ती म्हणाली, हो ना बघा. असं म्हणून तिने तिचं तोंड त्याच्याकडे केलं. तो म्हणाला, अगं हे ओठ नाही, दुसरे ओठ. आता ती चिडून म्हणाली, अहो काय हे, किती निर्लज्जासारखे बोलता तुम्ही हो. आणि तो हसून म्हणाला, हो मी निर्लज्जासारखी बोलणारच ना, आणि तू बघ माझ्यापेक्षा जास्त निर्लज्ज होशील संध्याकाळी. ती म्हणाली, नाही मी नाही असलं काही करणार. तो म्हणाला, हो हा बघू हो आपण मग कोण काय करणार ते नेमकं, मी तर हातसुद्धा लावत नसतो तुला. असं तो म्हणाला आणि मनात म्हणाला, फक्त ओठ लावणार, पण तूच मागशील मला रात्री जे सगळं झालं ते, ते पण मी काही न करता. असं म्हणून त्याने तिच्या कमरेवर एक हळू चिमटा काढ घेतला आणि स्वतःचा ग्लास, दुधाचा ग्लास हातात घेऊन तिला एक भुवई उंचावून बाहेर निघाला. पण आता अस्मिताला जाताना पाहत म्हणाली, अहो नाही, मी अजिबात असलं काही मागणार नाही, बघा तुम्ही. तो म्हणाला, हो गो, फक्त तू तुझ्या शब्दावर ठाम राहा बरं, मला काय, मी करेल असं पण ॲडजस्ट, पण तुझं खूप अवघड होऊन जाईल ग आणि खूप अवघड होऊन बसेल. असं म्हणून तो बाहेर गेला. आणि ती स्वयंपाक करत असताना विचार करत होती, मनातच म्हणाली, माझं काय अवघड होईल बरं, मला तर कळतच नाही हे असे का बोलले. आणि आता इकडे वाड्यावर शिवमची रात्र जरा उशिराच झाली होती. चैतन्याच्या घरून यायला त्याला उशीर झाला होता आणि हे प्रियाला माहीत होते. पण आता प्रियाचं रात्री उशिरापर्यंत जागणं, जागे राहणं स्वतःसाठी आणि बाळांच्या आरोग्यासाठी चांगले नव्हते.
ती सकाळी सकाळी उठली तर शिवमच्या मिठीत होती. तिनं हळूच त्याच्या गालावर हात फिरवून एक किस केला आणि म्हणाली, अहो सोडा ना मला, खूप कसं तरी होतंय. तो म्हणला, अगं थोडा वेळ अजून माझ्या तुझ्यापाशी झोप. ती म्हणाली, बरं मी थांबणार, पण एकाच अटीवर, मला चिंच कैरी आवळे आणून देणार का तुम्ही? आता तो त्याची मिठी सैल करून तिला म्हणाला, नाही, त्याने तुला खोकला ताप होईल, तुला त्यामुळे अजिबात नाही आणणार ते. पण आता ती जरा लटक्या रागात त्याला धक्का देऊन म्हणाली, सोडा मग, मला नाही झोपायचं तुमच्यापाशी. असं म्हणून ती जरा चिडून बाहेर गेली कामावरायला. आणि चैतन्य मात्र गालात हसून म्हणाला, ठीक आहे राणी सरकार, तुमची इच्छा काय, बाळाची पण इच्छा पूर्ण करणार आहे आम्ही. पण आता शिवम तिला काहीच न म्हणता गेला फार्मवर आणि आला सुद्धा. आणि प्रिया काही केल्या बोलायचं नाही असं ठरवलं होतं तिनं. प्रिया किचनमध्ये तोंड फुगून उभी होती. पिठाचा डबा काढताना तिची खूप चिडचिड होत होती. तितक्यात शिवम डेअरी फार्मवरून घरी आला. पण तो तिच्याकडे न बघता थेट हातपाय धुवायला गेला. आणि प्रिया मनातल्या मनात पुटपुटली, मोठे आले शिस्त लावणारे, साधी एक चिंच मागितलं तर खोकला होईल म्हणतात, नका आणू, मी पण आता यांच्याशी बोलणारच नाही, असं ती मनातल्या मनात म्हणत होती. आणि आता शिवमने हळूच खिडकीतून एक पिशवी किचन ओट्यावर सरकवली होती. आणि प्रियाने रागाने एक डबा बाजूला केला आणि तो डबा बाजूला सारला तसं तिला ती पिशवी दिसली. तिने संशयाने ती पिशवी उघडली तर त्यात होत्या गावरान कैऱ्या, रसरशीत आवळे, गुलाबाच्या पानात गुंडाळलेली काळी चिंच. आणि आता ते सगळं पाहून प्रियाचा चेहरा क्षणात उजळला. तिने घाईघाईने एक चिंचेचा तुकडा तोंडात टाकलाच होता. इतक्यात मागून शिवमने तिच्या कमरेवर हात घालून तिला जवळ ओढलं आणि प्रिया दचकली. चिंच गिळता गिळता वाचली नरड्यातून. आता शिवम तिच्या कानाजवळ हसून म्हणाला, काय ग राणी सरकार, चोरी पकडली की? चोरी पकडली गेली तुमची? मगाशी तर खूप तावा तावानं बोलत होतात, मग आता काय आहे? आंबट प्रेम कसं सुरू झालं?
प्रिया लाजत पण त्याला न बघता तोंड फिरून म्हणले, अहो सोडा ना, तुम्हीच तर म्हणत होता ना की खोकला होईल, मग आता कशाला आणलं सगळं? आणि शिवम आता तिच्या गालावर त्याच्या गालाने स्पर्श करत म्हणला, खोकला तर होईल याची भीती आहेच ग, पण माझ्या बायकोचा हा फुगलेला गाल चेहरा बघण्यापेक्षा तिचा खोकला सहन केलेला बरा ना मी, तो परवडेल मला. आणि बाळपण आता आतून म्हणत असेल ना, बाबा आईला चिडवू नका, लवकर चिंच द्या. आणि प्रिया आता हसून त्याला हलका धक्का मारत म्हणाली, काही काय सांगताय हो, बाळ अजून खूप लहान आहे, त्याला नाही कळत काही. आणि आता शिवम तिला आणखीन जवळ ओढत आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून बघत म्हणाला, बाळाला नाही कळत ग, पण मला तर कळतंय ना, रात्रीपासून कोणाला तरी माझी मिठी जड होत होती, हात पण लावू वाटत नव्हता. मग आता कशा गुपचूप चिंचा खाल्ल्या जात आहेत ग? आता सांग, या बदल्यात मला काय मिळणार? आणि प्रिया खूप खोडकरपणे आवळ्याची एक फोड त्याच्या तोंडापाशी धरत म्हणली, हे घ्या, हेच मिळणार तुम्हाला फक्त, बाकी काही नाही. आणि शिवम तिचा हात धरून हसून म्हणाला, आवळ्याने माझं मन नाही भरत ग, आवळा पाहिजे. प्रिया, आज संध्याकाळी जेव्हा वाड्यावर सगळे शांत असतील ना, तेव्हा या चिंचेपेक्षाही गोड रिटर्न गिफ्ट हवंय मला, चालेल का? ती म्हणाली, शी निर्लज्ज. प्रिया एकदम गुलाबी झाली होती आणि तिने आपलं डोकं त्याच्या छातीवर टेकवलं. शिवमने तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस केला आणि प्रिया म्हणाली, तुम्ही ना खरंच खूप सुधारलात. हे कुणाला सांगू नका हं, नाहीतर आईसाहेब मला ओरडतील चिंचा खाल्ल्या म्हणून. आणि आता शिवम म्हणाला, हा आपला सिक्रेट रोमॅन्स समज. आणि प्रिया काळजी करू नको, आंबट रोमॅन्स आहे असं म्हण. असं म्हणून त्याने पुन्हा एकदा तिला घट्ट मिठीत घेतलं. तो म्हणाला, अगो किती चिडचिड करतेस तू.
असं म्हणून त्याने तिचे जे त्याला आवडत नसणारे पण तिने वर बांधलेले केस होते, कारण ती चिडली की त्याला जे आवडत नाही तेच करायचे आणि त्याला तिने वर बांधलेले केस आवडत नव्हते. त्याने ती खाली सोडून तिच्या खांद्यावर एक किस केला आणि म्हणाला, चला जेवण तयार आहे ना? ती म्हणाली, जेवण मिळेल पण मला हवं ते आणून द्याल ना? तो म्हणाला, हो राणी सरकार, आपका हुकुम सर आंखों पर, तुम्ही म्हणाल तसं. आणि आता इकडे चैतन्य म्हणाला, आई बाबा मी तालुक्याला चाललो आहे काही कागदपत्रे आणायला म्हणून. अस्मिला पण तो म्हणाला, पण संध्याकाळ होईल यायला. ती म्हणाली, हो ठीक आहे, मी वाट बघेल हं. तो म्हणाला. तो गेला, पण तिला तर अजिबात करमेना. कसा बसा दिवस गेला आणि आता जवळपास 7 वाजता चैतन्य घरी आला. तसं तिच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आलं. मग जेवण झाले सगळ्यांचे आणि गावी आहे म्हटल्यावर गाव म्हटले की संध्याकाळी जवळपास सगळेजण जेवण करून गप्पा मारत बसायचे कट्ट्यावर. त्या जागी सगळ्या मित्रांना माहिती असतात, जवळपास सगळेच मित्र संध्याकाळचे बसतात. आता तो काही न म्हणता गेला. ती पण आईसोबत सगळं किचन आवरून चिऊ आईसोबत गप्पा मारत बसली. बसलीच होती कुठे की चैतन्यने तिला आवाज दिला. तशा आई म्हणाल्या, जा सुनबाई, चैतू बोलावतो आहे. ती हो म्हणून गेली. ती रूममध्ये गेली तसं तो सगळा कागदपत्रे चाळत बसला होता. तिला म्हणाला, हे आहेत ना सगळं व्यवस्थित गोळा करू लाग बरं मला. ती पण बसली, पण चैतन्य होता मोठा खट्याळ. तो तिला मुद्दाम कागदपत्रे देण्याच्या बहाण्याने हातावर हात ठेवायचा. कुठे मुद्दाम तिला जवळ बोलवून ती हातातून घ्यायचा आणि ती वेडी त्याच्या स्पर्शाने लगेच मोहरायची. असेच असतात पुरुष, जोपर्यंत बायको हात लावू देत नाही ना तोपर्यंत तिला मनवतात आणि एकदा की ती आपली झाली की तिला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप तरसवतात. हे पुरुषांचं ठरलेलं असतं. हे तर सगळ्याच बायकांच्या बाबतीत झालेलं असेल बरं का, पण इथे पण काही असंच होत होतं.
आणि असं होणारच होतं. तिला त्याचा स्पर्श हवा हवा असा वाटायला लागला होता. आणि तो मुद्दाम म्हणाला, ए थांब थांब, हे काय आहे? ती म्हणाली, कुठे काय? तो म्हणाला, अगं तुझ्या गालावर, हे बघ. असं म्हणून त्याने तिच्या गळ्यावरून गालावर उलटा हात फिरवला. आता त्याचा तो स्पर्श खूप काही सांगून जात होता तिला. आणि ती एका स्पर्शाने लगेच मोहरली होती त्याच्यावर. आणि तिने तो हात फिरवत होता म्हणून डोळे मिटून घेतले. तसा तो बाजूला झाला, पण ती खूप आसुसलेली होती आज त्याच्यासाठी. तिला वाटलं होतं की तो पुढे काहीतरी करेल, पण कशाचं काय. तो सकाळी सकाळी काय म्हणाला होता हे तिला आठवलं की तो तर हात पण लावणार नाही म्हणून. आणि खरंच तो गेला सरळ सगळं ठेवून झोपायला. ती खूप नाराज झाली आणि मनात म्हणाली, खरंच माझं खूप अवघड होऊन बसलं आहे. तो हे म्हणतात तसे. ती पण दार बंद करून आली, दिवे बंद केले, झोपली. पण झोप कुठे येते तिला. तो मात्र तिची मज्जा घेणार होता हे नक्की होतं बरं. ती सारखी बेडवर कूस बदलायची, इकडून तिकडे तिकडून इकडे. आणि तिने जे करायचे नको तेच केले, घातली मिठी त्याला मागून. आणि चैतन्यला तसा तो गालात हसला आणि म्हणाला, काय गं अस्मि, मला झोप येते, झोपू देत ना. ती म्हणाली, अहो. तो म्हणाला, हो बोल ना. ती म्हणाली, अहो काय हे, काय होतंय मला? तो म्हणाला, कुठे काय होतंय तुला बघू, असं तो म्हणाला. आणि तिनं तसंच फिरून त्याच्या गळ्यात हात टाकून समोर येऊन त्याच्या तोंडात तोंड घातलं आणि तोंडात तोंड घालून म्हणाली, हे होतंय मला. तो म्हणाला, हो का, बरं अजून? ती म्हणाली, अहो अहो मला की नाही. तो म्हणाला, हो बोल ना बाळा, तुला काय? ती म्हणाली, अहो मला की नाही तुम्ही हवे आहात. तो म्हणाला, हो का, अरे बापरे, तुम्हाला तर मी आवडलो नव्हतो ना, नाही ना मी, हे म्हणालीस तू. ती म्हणाली, अहो चिडवत होते मी तुम्हाला. असं म्हणून तिने पुन्हा त्याच्या तोंडात तोंड घातलं.
आता रात्री झाले ते फक्त रिहर्सल होती बरं का दोघांची पण. पण खरी मधुचंद्राची रात्र तर आज होणार होती, कारण तिला त्याची ओढ लागली होती, त्याच्या स्पर्शाची ओढ होती. आणि इथून पुढे आता खरा मिलनाचा आनंद दोघे पण घेणार होते. आता तिचं लाजणं, संकोच किंवा शरीराला त्याचा हात लागल्यामुळे होणाऱ्या गुदगुल्या तर अजिबात होणार नव्हत्या त्याला. तिने तर त्याच्या तोंडात तोंड घालून केव्हाच तिची इच्छा व्यक्त केली होती. तो म्हणाला, अगं नको, तुला खूप त्रास होतो ना, मग कशाला. आता तो तिची फिरकी घेत होता. उद्या बघू हा, झोप आता तू. पण आता तिला धीरच धरवत नव्हता आणि तिनं तिचं सगळं शरीर त्याच्या अंगावर झोकून दिलं, एखाद्या पडलेल्या सावलीसारखं. आणि त्याने पण असं बोलत बोलतच केव्हाच तिची साडी अंगापासून दूर केली. आता कसलीच घाई नव्हती, कारण रस्ता तर केव्हाच रुळला होता ना रात्री. पण आता तिला मनसोक्त पाहता आलं नव्हतं रात्री, म्हणून त्याने पुन्हा एक अंधुक प्रकाशाचा दिवा चालू केला. आणि ती म्हणाली, अहो बंद करा की, मला लाज वाटते. तो म्हणाला, ए असं नाही हं, मी ऐकतो की नाही तुझं, मग राहू दे ना, उजेड मला तुला बघायचं आहे पूर्ण, ते पण मन भरून. आता तो तिच्या शरीराला खूप निरखून पाहत होता. रात्री तर वेगळीच ओढ होती त्याला, पण आता फक्त तिला पुरेपूर आनंद द्यायचा हे ठरवलं होतं त्यानं. तरी चेष्टा तो करणारच होता. त्याने तिला हाताने आणि ओठांनी खूप कुस्करून टाकायला सुरुवात केली. आता तिचं शरीर त्याच्यासाठी पेटून उठलं होतं आणि तो होता की तिला अजिबात जवळ घेत नव्हता, त्याला अजिबात घाई नव्हती. आणि तीही त्याच्या शरीराची ओळख करून घेत होती. तो जसा जसा तिच्या अंगावरून बोटे फिरवायचा तसं तिचं शरीर मोहरून जात होतं आणि त्याचं ते खूप मेहनतीने कमवलेलं शरीर, खूप पिळदार शरीरयष्टी पाहून तिला तर खूप काही होत होतं. तो जिथे जिथे आता तिला हात लावत होता ती जागा त्याच्या स्पर्शाने खूप उत्सुक होत होती, पुन्हा पुन्हा त्याच्या स्पर्शासाठी.
तिच्या शरीराच्या आत खूप मादक हालचाली सुरू झाल्या होत्या आणि आता तिला काही केला धीरच धरवत नव्हता. आणि हा तिला खूप सतावणार होता, कारण 2 रात्री तिने त्याला खूप तरसवले होते ना, मग बदला तर घेणारच ना. आता ती त्याच्या खाली यायला बघायची आणि हा मात्र दूर व्हायला बघायचा. रात्री जसं तिने केलं होतं तसंच हा पण तिला करत होता. तिला पण त्याची गरज कळावी म्हणून. आणि आता ती न राहून म्हणाली, अहो काय हे, किती सतवाल मला. तिचं शरीर त्याच्या मिलनासाठी खूप आसुसलेलं होतं. जसं चातक पावसाच्या सरीची वाट पाहत असतो ना, तसं झालं होतं तिचं शरीर. त्याच्या प्रेमाच्या वर्षावासची वाट पाहत होतं. ती शेवटी जरा चिडली, थोडी रुसली आणि गाल फुगून बाजूला झाली. तिचे डोळे पाण्याने डबडबले होते, तो खूप सतवत होता म्हणून. आणि त्याने तिला तशीच स्वतःखाली ओढले. तिचे डोळे पुसत म्हणाला, सॉरी ना बाळा, आता नाही करणार हा, चल हस एकदा. पण ती काही केल्या हसे ना. आणि त्याने तिच्या पोटावर गुदगुल्या केल्या आणि ती हसली. तसा त्याने तिच्यात प्रवेश केला तसं अस्मीच्या शरीरात पायापासून ते अंगाच्या नसानसात एक नशा चढली होती. सगळं शरीर बधीर झालं होतं त्याच्या स्पर्शाने. तिला सगळीकडे गोड गोड वाटायला लागलं. आणि आता सुरू झाला होता तो दोघांचा रोमांचकारी अनुभव. पण आता आज तिला आधाराची गरज होती, कारण तो बिनधास्त होता. भीती नव्हती की तिला काही दुखते की नाही म्हणून. आणि तिने आता आधार म्हणून त्यालाच मिठी मारली. तर त्याने तिला नजरेने खुणावले, सोड मला मोकळे म्हणून, मला मनसोक्त आनंद द्यायचा आहे तुला, असं तो नजरेनेच तिला म्हणाला. आता तिला आधाराची आणि तिच्या भावना काबूत ठेवण्यासाठी गरज होती, म्हणून तिने बेडशीट घट्ट करून ठेवली, डोळे गच्च मिटून घेतले आणि खूप सारे उसासे टाकत होती, कारण आज खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रणयाला सुरुवात झाली होती. आणि आता बराच वेळ रासलीला चालू होती. पावसाळ्याच्या उकाड्यात त्यामुळे दोघंही घामाने चिंब झाले होते. तो थकला आणि ती त्याच्या मिठीत तृप्त झाली होती. निवांत झोपली. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. कथा आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.